मागील अठ्ठ्याहत्तर वर्षापासून ज्या ठिकाणी गडचिरोली पोलीस दल पोहोचू शकला नाही, अशा ठिकाणी पोलीस दल आज नक्षलवाद्यांची राजधानी म्हणून ओळख असलेल्या बिनागुंडा परिसरात पोहोचलेले आहे. पोहोचलेच नाही तर या ठिकाणी पोलीस मदत केंद्राची उभारणी करत आहेत आणि जनजागरण मेळाव्याचे देखील आयोजन केले आहे. आपल्यासोबत पोलीस महानिरीक्षक आहेत संदीप पाटील सर. सर, काय सांगाल, अबुझमाड नक्षल्यांचा राजधानी या ठिकाणी आज प्रत्यक्ष पोलीस दल पोहोचला आहे.
नाही, खरोखरच हा ऐतिहासिक क्षण आहे. मी मगाशी म्हणालो तसं की या बिनागुंडामध्ये आपलं पोलीस स्टेशन उघडणं हा खरोखरच गडचिरोली पोलिसासाठी एक त्यांच्या जे आत्तापर्यंतच्या अचिव्हमेंट आहेत त्यात सगळ्यात मोठी अचिव्हमेंट म्हटली तर काही वावगं ठरणार नाही. पण इथं येण्यासाठी ज्या जवानांनी, ज्या अधिकाऱ्यांनी गेल्या वीस वर्ष जे त्यांचं शहादत दिली, त्यांचं त्याग, बलिदान, शौर्य तेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक जो एस पी आहे त्याचं नेहमी स्वप्न राहिलेलं आहे की आपण बिनागुंडामध्ये आपण पोलीस स्टेशन उघडलं पाहिजे. आणि S P Nilotpal, D I G Ankit Goyal यांचं मी कौतुक करतो की त्यांनी जे गेले अथक एक महिनाभरचे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातून सर्व जवानांच्या मेहनतीतून इथं रस्ता तयार झाला आणि आज आपण हे पोस्ट उघडलेलं आहे.
एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत नक्षलवाद संपुष्टात आणण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा एक डेडलाईन आहे. त्या अगोदरच गडचिरोली पोलीस दल खूप मोठा यश मिळवला आहे. आज छत्तीसगडच्या बॉर्डरवर प्रत्येक ठिकाणी पोलीस मदत केंद्र उभारण्यात येत आहे. सर, काय सांगाल?
तर निश्चितच सर्व राज्यांचा खूप चांगला समन्वय आहे ऑपरेशन्समध्ये आणि जे केंद्रीय नेतृत्व आहे, आपल्या राज्याचं नेतृत्व आहे, त्यांचा नेहमी आपल्याला सपोर्ट राहिलेला आहे आणि जे काही डेडलाईन दिलेले आहे ते निश्चितच पूर्ण होणार, यामध्ये कुठली शंका नाही.
आपल्यासोबत गडचिरोली पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक निलोत्पल सर आहे. सर, काय सांगाल, गडचिरोली जिल्ह्यातला हा कितवा पोलीस स्टेशन आहे आणि भामरागड तालुक्यात अत्यंत शेवटच्या टोकावर जे पोलीस मदत केंद्र उभारण्यात येत आहे, काय परिश्रम घेतली जवानांनी?
खूप अथक परिश्रम घेतलेला आहे. इथे येण्यासाठी रस्ते नव्हते. मागचे दहा दिवसमध्ये आम्ही अठरा किलोमीटरचे कच्चे रस्ते बनवून आज यापर्यंत आम्ही पोहोचलो आहे. मागच्या तीन वर्षामध्ये आज इथे दहावा पोलीस मदत केंद्र आम्ही उघड उघडलेलं आहे आणि त्यातून जवळपास अठ्ठावीसशे स्क्वेअर किलोमीटरची सिक्युरिटी व्हॅक्यूम कमी करण्यामध्ये आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे. आम्ही आज कोर अबुझमाड पेनिट्रेट करून इथे पोहोचले आहे. इथे नॅशनल हायवेचे काम रखडले होते, मोबाईल टावर्सचे काम रखडले होते. आमचे आल्यानंतर या एरियाचे पुढचे सहा महिन्यामध्ये सर्वांगीण विकास होता आपल्याला दिसणार आहे.
एकूणच आपण बघू शकता, आपल्यासोबत होते पोलीस अधीक्षक निलोत्पल सर. एकूणच नक्षल्यांची राजधानी म्हणून ओळख असलेल्या बिनागुंडामध्ये आज पोलीस मदत केंद्र उभारण्यात आलेला आहे. हा गडचिरोली पोलीस दलासाठी ऐतिहासिक क्षण मानला जात आहे. Mahesh Gundetiwar, L S Marathi, Binagunda, Gadchiroli.